तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या 20 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय आणि ट्विस्ट असा असणार आहे की सरकारला समजलंय दाभाडे मावशींचं बिल कोणी भरलं होतं, किर्लोस्कर कंपनीमधून ते पैसे गेले होते तिला कळतं. सरकार घरी येते आणि किर्लोस्कर कंपनीची सगळी माहिती काढते. सरकार घरी येते आणि त्या कंपनीचं ब्रोशर हातात घेऊन विचार करत असते. सरकार म्हणते, किर्लोस्कर कंपनी आता लवकरच तुम्हाला दाखवून देणार की ही सरकार काय चीज आहे. सरकार दाभाडे मावशींची मदत केली म्हणून किर्लोस्कर कंपनीला उद्ध्वस्त करायचं ठरवते. तर इथे कान्हा आपल्या घरी येतो. आई, आजी यांच्यासोबत तो जेवत असतो आणि तेवढ्यात तिथे गुरुजी येतात. गुरुजी कान्हाला ओळखतात. कान्हा एका बाजूला कान्हा आहे चाळीमध्ये आणि इथे कबीर, हे गुरुजींनी ओळखलेलं असतं. गुरुजी विचारतात की तू इथे कसं काय, तू तर कान्हा आहेस ना आणि तू या बंगल्यामध्ये? आजी गुरुजींना काही वेळी सांगून तिथून पाठवून देतात आणि त्या कान्हाला म्हणतात, कान्हा तुझी ओळख कितीही लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी कोणी ना कोणी तुला ओळखणारच. मला असं वाटतंय की ही जी पूजा आहे त्या पूजेला तू बसू नये, कारण लोकं येतील आणि त्यावेळेस तुला सगळे ओळखतील. तू कबीर आहेस, कान्हा नाही हे सगळे ओळखतील, म्हणून तू नको बसूस या पूजेला. आजी बाजूला निघून जातात. कान्हा मनात म्हणतो, इतकी वर्ष कबीर म्हणून मी ही पूजा करत आलोय, यावेळेस कबीर नाही तर कान्हा पूजा करणार आणि जर कान्हा पूजा करणार तर सखी त्याच्यासोबत असणारच. कान्हा सखीसोबत ती चाळीत पूजा करायचं ठरवतो. थोड्या वेळाने कान्हा घरी येतो. सखी कान्हाला विचारते, कान्हा तू कुठे असतोस? मगाशी पोलीस आले होते, मी तुला किती फोन केले, तू एकही फोन उचलला नाही. कान्हा खरं खरं सांग, तू कुठे गेला होतास, काय करत होतास? मला तुझ्यावरती संशय येतोय. कान्हा खोटं सांगत असतो. सखी कान्हाचा हात आपल्या डोक्यावर ठेवते आणि कान्हाला म्हणते, कान्हा खरं सांग, तुला माझी शपथ आहे. आता सखीने शपथ घातली म्हटल्यावरती कान्हा सगळं खरं सांगतो का हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळते की गौतम, कुल्फी दाभाडे मावशींना भेटायला चाळीत येतात. ते दाभाडे मावशी, सखी यांना भेटतात आणि कुल्फीने जे ग्रीटिंग कार्ड बनवले ते ग्रीटिंग कार्ड ती दाभाडे मावशींना देते. त्यांच्या छान गप्पा चालू असतात. तर इथे कान्हाची आजी कान्हाला भेटून गेलेली असते. कान्हा किरणला म्हणतो, किरण आजीचा विश्वास उडत चाललाय, काय करू मला काही कळत नाही. किरण म्हणतो, कान्हा सगळं ठीक होईल. हो, पण मला तुला एक गोष्ट सांगायची होती. सखी जेव्हा हॉस्पिटलमध्ये CCTV footage check करत होती ना, त्यावेळेस एका माणसाला मी पाहिले. त्या माणसाला तू आणि मी आपण दोघं ओळखतो, तेही चांगलंच. कान्हा विचारतो, कोण आहे ती व्यक्ती, कोण आहे तो माणूस? तर इथे गौतम दाभाडे मावशींशी बोलत असतो आणि कुल्फीला लहान मुलाच्या खेळण्याचा आवाज येतो. कुल्फी त्या मुलांसोबत खेळायला बाहेर निघून जाते. थोडा वेळ गप्पा वगैरे झाल्यावर गौतमच्या लक्षात येतं की आपली कुल्फी इथे नाहीये. गौतम पॅनिक होतो. त्याला भीती वाटते की आपण इथे सखीला भेटायला आलो म्हणून सरकारने आपल्या कुल्फीला काही केलं तर नसेल ना. गौतम खूप घाबरतो आणि कुल्फीला शोधत बाहेर पडतो. तर इथे कान्हा विचारतो, किरण कोण आहे ती व्यक्ती? किरण म्हणतो, परशु, मी त्याला बघितलं.
कान्हा म्हणतो, बरोबर, तो हे असं करूच शकतो. मला तर वाटतंय ना सरकारनेच पाठवलं असेल त्याला. सखी अडचणीत आल्यावर सखी त्यांच्याकडे जाईल ना पैसे मागायला, आणि सखीवरती पाळत ठेवण्यासाठी सरकारने पाठवलं असेल. तो संजय वेळेवर आला असताना त्याने पैसे दिले असते तर सखी सरकारकडे गेलीच नसती. कान्हा थोडा विचार करतो आणि किरणला म्हणतो, किरण मी तुला थोड्या वेळाने फोन करतो, तू रिक्षा घेऊन रेडी राहा. संजयला गायब करण्यामागे सरकारचा हात असेल ना तर परशुमुळे आपल्याला कळेलच की संजय कुठे आणि काय करतोय ते. किरण म्हणतो, चालेल, तू फक्त मला फोन कर, मी रिक्षा रेडी ठेवतो. तर इथे गौतम कुल्फीला शोधत बाहेर येतो. कुल्फी लहान मुलांसोबत खेळत असते. गौतम तिला खूप ओरडतो. सखी म्हणते, काका अरे काय झाले, तू असा नाहीयेस, तू कुल्फीशी असा कधीच वागत नाहीस. अरे काय झालं तरी काय, काय प्रॉब्लेम आहे, तू असं का वागतोस? माझा काका त्याच्या मुलीला कधीच ओरडणार नाही. काका सांग ना, तू असं का वागतोस विचित्र? गौतमला सगळं खरं सांगावंसं वाटतं, पण तो आपल्या मुलीच्या भीतीने काहीच सांगू शकत नाही. सखी सारखं सारखं विचारते की काका काय झालंय सांग. गौतम म्हणतो, काही नाही गं, अगं ही अनोळखी जागा आहे ना, त्यामुळे मला जराशी भीती वाटली आणि कुल्फी सध्या खूप मस्ती करते म्हणून मी तिला ओरडलो. चल आम्ही निघतो आता. सखी विचारते, काका बोल ना, घरी काही झालंय का, सांग ना खरं खरं सगळं. गौतम काहीच बोलत नाही. तो कुल्फीला घेऊन तिथून निघून जातो. सखी मनात म्हणते, नाही काहीतरी बिनसले, काका असं विचित्र कधीच वागणार नाही, काहीतरी टेन्शन त्याला नक्कीच आहे. तर इथे कान्हा सरकारच्या बंगल्यावर येतो आणि परशु त्याला भेटतो. परशु म्हणतो, काय रे इथे का आलायस तू आता? कान्हा म्हणतो, सॉरी उशीर झाला, पण कसं आहे ना, 2 दिवस जरा मी धावपळीमध्ये होतो, त्यामुळे मला येता आलं नाही. परशु म्हणतो, काय तुला धर्मशाळा वाटली आहे का, कधी यायचं आणि कधी जायचं? हा तुझा कामचुकारपणा इथे अजिबात चालणार नाही. परशु सरकारच्या स्टाईलमध्ये कान्हाला ओरडतो. परशु विचारतो, कान्हा हा शर्ट घातलाय किती रुपयांचा आहे? कान्हा म्हणतो, असेल 500 रुपयांचा. परशु म्हणतो, 500 रुपये? अरे त्या 500ची 5% तरी अक्कल आहे का तुला? बोल ना, आता का दातखिळी बसलीये? बोल, तोंडाचा पट्टा चालव. नाही ना बोलू शकत? चल आता या सगळ्याची शिक्षा तुला मिळणारच. तुला मी आत्ताच्या आत्ता कामावरून काढून टाकतो. सरकार लांबून सगळं बघत असते. कान्हा हातापाया पडतो आणि परशुकडे विनवण्या करत असतो. कान्हा म्हणतो, मला एकदा सरकारला भेटायचंय. सरकारने सांगितलं ना की तू जा, तू येऊ नकोस, तर मी परत कधीच येणार नाही. प्लीज प्लीज एकदा भेटू द्या. परशु म्हणतो, नाही हा, सरकार तुला भेटणार नाही. अरे सरकार काय मी काय, आम्ही काही वेगळं नाही सांगणार तुला. सरकार पण हेच सांगणार आहे, तू कामावरून निघून जा. आणि सरकारला जेव्हा कळेल ना की मी तुला कामावरून काढून टाकले, तेव्हा सरकारला पण हे पटेल, त्यांना तर हे योग्यच वाटेल. सरकारच्या शब्दापेक्षा माझा शब्द जास्त महत्त्वाचा आहे. अरे उलट ना माझा शब्द हा शेवटचा शब्द आहे या घरामध्ये, कळलं?
सरकार लांबून हे सगळं बघते आणि ती मोठ्याने किंचाळते. सरकार परशूला मोठ्याने आवाज देते. परशूचा एकदम थरकाप उडतो. सरकार खाली येते. ती परशूकडे रागाने बघत असते. सरकार म्हणते, परशू, या घरामध्ये मीच सरकार आहे, कळलं ना? शेवटचं बोलायचं काही राहिलंय का? परशू मान खाली घालून असतो. कान्हा म्हणतो, सॉरी सरकार, ते काय ना चाळीमध्ये जरा. सरकार ओरडते आणि म्हणते, बास, फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे वेळ नाही आहे, मला बाहेर जायचं आहे. कान्हा विचारतो, सरकार गाडी काढू? सरकार म्हणते, जाईन मी, काही गरज नाही आहे. परशू विचारतो, मी येऊ का? सरकार म्हणते, नाही, काही गरज नाही आहे. सरकार तिथून निघून जाते. परशू कान्हाला ओरडतो आणि बाहेर जायला सांगतो. कान्हा बाहेर जायचं नाटक करतो आणि परशू काय करतोय हे लपून बघत असतो. परशूला गोडाऊनवरून फोन येतो की तो माणूस तोंड उघडत नाही, काही सांगत नाही आहे. परशू म्हणतो, परत परत त्याला मारत राहा, विचारत राहा आणि पुन्हा फोन करू नका. परशू फोन ठेवून देतो. कान्हाला डाऊट येतो की नक्कीच याचं काहीतरी चालू आहे, याने संजयला किडनॅप केले. तर कान्हा इथे बाहेर येतो. कान्हा सिम कार्ड चेंज करतो आणि परशूला फोन लावतो. तो परशूला म्हणतो, साहेब घात झालाय, तो माणूस पळून गेलाय. कान्हा पटकन फोन कट करून टाकतो आणि ते सिम कार्ड फेकून देतो. परशूला वाटतं की आपल्याच माणसाचा फोन होता आणि तो संजय पळून गेलाय. परशू तिथून घाईने निघतो आणि कारमध्ये बसून निघून जातो. इथे कान्हा म्हणतो, मला वाटलंच होतं, या सगळ्यामागे हाच आहे. कान्हा परशूचा पाठलाग करतो. तर इथे सरकार हॉस्पिटलमध्ये येते. ती अकाउंट डिपार्टमेंटमध्ये जाते आणि जे दाभाडे मावशींसाठी पैसे भरले ते कुणी भरले हे शोधून काढत असते. सरकारला रिसीट दिसते. त्या रिसीटवरती कान्हा महाडिक असं नाव लिहिलेलं असतं. अकाउंट डिपार्टमेंटमधला माणूस म्हणतो, हा नाही, हा पैसे नाही भरू शकत, कारण हा त्यांच्यासोबत होता, त्यांच्याकडे पैसे नव्हते, विनवण्या करत होते आणि दुसराच कोणतरी माणूस आला आणि पैसे भरून गेला. सरकार विचारते, बघ कुठच्या अकाउंटमधून पैसे आलेत. सरकार पैशाच्या जोरावर सगळी माहिती काढते आणि तिला कळतं की किर्लोस्कर कंपनीमधून पैसे आलेत. तर इथे कान्हा परशूचा पाठलाग करत गोडाऊनवर पोहोचतो. संजय सावली बघून ओळखतो की आपला कान्हा आलाय, आपला कबीर आलाय आपली मदत करायला. संजय मोठमोठ्याने हसायला लागतो आणि परशूला एकदम घाम फुटलेला असतो. तर इथे दाभाडे मावशी सखी घरी असताना तिथे पोलीस येतात आणि दाभाडे मावशींसोबत नेमकं त्या दिवशी काय काय झालं होतं ते विचारतात. दाभाडे मावशींना जेवढं आठवतं तेवढं त्या सगळं सांगतात आणि त्यांना त्रास होतो. सखी इन्स्पेक्टरला जायला सांगते. इन्स्पेक्टर गेल्यावर सखी कान्हाला फोन लावते आणि बोलवून घेणार असते, पण कान्हा फोन उचलत नाही. सखीला डाऊट येतो की ह्याचं नक्कीच काहीतरी वेगळं चालू आहे. सखी विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.